नमस्ते मैत्रिणींनो, किचन स्टोरी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. बघा इकडे चूल पेटवलेली आहे. आज आपल्याला परत पापड्या बनवायच्या आहेत तांदळाच्या. आपल्या म्हणजे गिरायकाच्याच आहेत, बरंच आलेलं आहे, पण उन्हामुळं काय मी करू शकत नाही. आणि आज आपल्याला त्यांना पाहिजे आहेत कलरच्या पापड्या, म्हणून म्हणलं चला तुम्हाला कलरच्या पापड्या कशा बनवायच्या एकदा दाखवावं. बघा मस्त चूल पेटलेली आहे, छान मस्त थंडगार वातावरण आहे इकडे एकदम. बघू शकता सकाळचे सात वाजलेले आहेत आता. चला मग आता आपण बनवायला घेऊया. बघा अशा प्रकारे पीठ आपल्याला मस्त चाळून घ्यायचं आहे चांगलं, कारण आपल्या पिठामध्ये तांदळाचे वगैरे कण पडतात गिरणीमधून दळल्यानंतर. ही छोट्याच गिरणीत दळलेलं आहे पीठ, लहान गिरणीत, तरी पण थोडंसं चाळलं ना, हे बघा अशी ह्याच्यामध्ये म्हणजे कणी निघते आणि काय असेल ते तांदळाचे तुकडे किंवा काय पण घाण वगैरे असू शकतं, असं चाळून घ्यायचं आहे. बघा इकडं आपल्या पाण्याला पाणी गरम पण झालेलंच आहे इकडं. हे बघा आपण दोन किलो पीठ घेतलेलं आहे ही. तर तुम्हाला मी मी पाण्याचा माप सांगणार आहे व्यवस्थित. ह्या जगाने मी सहा जग पाणी ठेवलेलं होतं. आपल्याला पाचच जग लागतात, तसं सहा जग लागतात, पण ही एक जग कधी तांदूळ आपले नवीन असल्यामुळे जास्त पाणी घेत नाहीयेत. जुने असतील तरी सहापेक्षा जास्त पण पाणी लागतं. मी सहा जग इथे हे बघा ह्या जगाने पाणी ठेवलेलं होतं, तर त्यातलं मी एक जग बाजूला काढून ठेवलेलं आहे. आपल्याला नंतर लागलं तर आपण ते पाणी वापरू शकतो. हे आहे पीठ आपलं दोन किलो पिठाचे आज आपल्याला पापड बनवायचे आहेत. आपल्या पाण्याला आदान आलेला आहे. आता चवीच्या अनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे. मीठ आपल्याला व्यवस्थित टाकायचं आहे त्यात. तुम्हाला जसं पाहिजे तसं जास्त खारट आणि थोड्याशा खारटच ह्याच्या पापड्या खायला मस्त चव लागतात. आणि हे बघा ही आहे ही आहे थोडासा टाकणखार. टाकणखार आपल्याला थोडा थोडा वापरायचा आहे. लय ते लय टाकणखार आपल्याला चार चार ग्रॅम वापरायचा आहे. आणि पापडखार आपल्याला लय ते लय पंधरा ग्रॅम आपल्याला पापडखार वापरायचा आहे याला दोन किलोच्या पिठाला आपल्या. आता मला हाताने अंदाज कळतो, पण तुम्हाला टाकायचा असेल तुम्ही म्हणजे चार ग्रॅम असा हे टाकणखार टाकायचा आणि हे पंधरा ग्रॅम टाकायचं आहे आपल्याला.
वर काहीच पाणी आलं नाही बाळा.
कसं काय?
मग उगा चालू करून ठेवला असेल, किती वेळ झाला बंद बी नाही केला. हे आहे टाकणखार, एवढा टाकायचा आहे दोन किलोला आपल्याला, कारण टाकणखार जास्त झाला ना तर पीठ आपलं राठ होतं लई, मग आपल्याला पापड बनवायला पण त्रास होतो. त्याच्यामुळे टाकणखार जास्त वापरायचा नाही आपल्याला. ते फक्त थोडा जरी टाकलं ना चवीसाठी आहे ती, चव एकदम छान लागते त्याच्याने. ह्या पापड्याची सगळी ही कला त्याच्यातच आहे टाकणखारमध्ये. आधी उलटाना तिकडचं पाणी गरम झालंय आता. काढतो कॅमेरा दादा जरा वेळ, त्याला लावून काय उपयोग नाही का तिथं, नाही इकडे ठेवावं लागेल मग थोडंसं.
हम्म. ठेव ना फक्त लाकडाचं पलीकडे ठेव.
हे बघा आपल्या पाण्याला चांगलं आता आलेलं आहे. आता आपण टाकून घेणार आहे ह्याच्यात आपलं पीठ. आणि एकसारखं असं हलवून घ्यायचं आहे आपल्याला पिठाला आपल्या. बंद कर. हे बघा पीठ छान मस्त असं हलवून झालेलं आहे. आता आपल्याला ह्याला एक पाच दहा मिनिट झाकून ठेवायचं आहे. छान पीठ शिजवायचं आहे. पीठ चांगलं शिजल्याशिवाय आपले पापड व्यवस्थित होत नाहीयेत, त्याच्यामुळं जास्त आता गडबड करायची नाही आपल्याला. त्याला थोडा वेळ झाकून वापरू द्यायचं आहे पीठ, नंतर आपल्याला करायला घ्यायचं आहे. मग आपलं पीठ शिजलेलं आहे. आता आपल्याला ह्या कॅरी बॅग आहे किचन आपल्या किराण्याची, तर ह्याच्यात टाकून आपल्याला पीठ गरम आहे असं मळून घ्यायचं आहे. आता आपण काय करणार आहे, हे आता असे तीन भरणार आहेत आपले, ह्या पिठाचे तीन भाग होणार आहेत. तीन भागात आपण बनवणार आहे. ह्याच्यात आता आपण पहिल्यांदा पांढऱ्या पापड्या करून घेणार आहे, कारण पांढऱ्या पापड्या ह्याच्यासाठी बनवायचं आहे की कलरमध्ये पांढऱ्यामध्ये नंतर कलर मिक्स होतो, म्हणून मी आता सुरुवातीला पांढऱ्या पापड्या बनवून घेणार आहे आणि नंतर मग राहिलेले दोन ह्याच्यामध्ये मी कलर टाकणार आहे. हे बघा असं छान मस्त असं मळून घ्यायचं.
आता ही मळलेले पीठ आपल्याला आपल्या मशीनमध्ये टाकून घ्यायचं आहे. अरे थोडंसं पाणी आहे ना आपल्याला हंड्यातलं, जगामध्ये आणि हंड्यात आहे बघ थोडंसं पाणी. काय करू मग? हा गरम असतं पीठ लय. हे बघा किती वाफा निघतात आपल्या पिठाच्या. हे बघा बघू शकता तुम्ही किती छान मळलेलं आहे आपण. किंवा हाताला थोडंसं तेल लावायचं, नाहीतर थोडंसं पाण्याचा हात घ्यायचा आणि मग ह्याच्यामध्ये पीठ आपण टाकायचं, हाताला भाजत नाही आपल्या. आता एवढं पाय मदत जाते की बास. हे बघा थोडासा मी पाण्याचा हात घेतलेला आहे, पीठ भाजतंय आपल्याला लय. आता ह्याचे दोन भाग करून आपल्याला मशीनमध्ये टाकून घ्यायचे आहेत. छान मऊ असं छान एकदम लुसलुशीत आपलं कापसासारखं पीठ झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. बघा किती छान मस्त मऊ गोळा झालेला आहे एकदम. किंवा तेल लावायचं हाताला, तेल लावल्यावर पण आपल्या भाजत नाहीये. अशा प्रकारे आपल्याला मशीन लावून घ्यायची आहे. एकदम सहज आणि लाटत बसणं, गोल पापड्या बनवणं लय मुश्किल आहे असं एकदम. आता हे माझं दोन किलोचं अर्ध्या तासाच्या आत हे पापड माझे होत असतात. दोन माणसं असतील तर लवकर होतं, एकटीला पण होऊ शकतं. आता अशा प्रकारे आपल्याला करून घ्यायचं आहे. बंद कर बाबा. हे बघा आता आपली मशीन लावून झालेली आहे. बघा एकटे म्हणलं तरी सहज एकदम पापड आपले होतात तयार. आणि जोपर्यंत आपलं पीठ गरम आहे तोपर्यंत आपल्याला पटापटा बनवून घ्यायचं आहे. आणि इकडं आपल्याला लगेच साईडला एक आपलं काहीतरी आपलं आतरून घ्यायचं, तळवेट किंवा कपडा, त्याच्यावर लगेच पापड टाकून घ्यायचे. नंतर नंतर पापडा वेग वेगळं सुकवायची गरज नाही. हा असं आपण टाकून द्यायचे पापड. आता बघू शकता. आता असेच आपल्याला कलरचे पण बनवायचं आहे. बघा हे बघा किती छान पापड आपले झालेले आहेत. चला मग आपण आता सगळे पापड अशा प्रकारेच बनवून घेणार आहे. का मैत्रिणींनो, आज पापड्या करायला घेतलं होतं, एवढ्या पापड्या आपल्या झालेल्या आहेत. आणि आज आपल्या मशीननी हे बघा इथून इथून बसतच नाही आहे. हे आपलं हे खालची बाजू आहे, हे बघा, हे ही गळूनच पडत आहे. त्याच्यामुळं आज मी काय पापड्या बनवू शकत नाहीये. आज आपल्या म मशनीनी पण आपल्या आपली साथ सोडायला लागली आहे <laughs> आपली मशीन. तर आज बघा माझं सकाळ सकाळ लय मोठाही झालेला आहे आणि पीठ तर भरपूर राहिलेलं आहे. बघा एवढ्याच पापड्या झाल्या तर मशीन आता लय वेळा मी लावून बघितली, मशीन लागतच नाहीये. मग आता चला आता पिठाचं काय करायचं आपण. हे बघा एवढं पीठ राहिलेलं आहे. तर आता आपण ह्याला फेकून न देता, डोक्याला टेन्शन न घेता मस्त असं दुसरं मस्त कुरडया आज बनवायच्या आहेत आपल्याला. हे बघा आता मी ह्याला थोडंसं पाणी घालून असं मस्त पातळ केलेलं आहे. तर आता मी आता ह्यातला अर्धा व्हिडिओ तुम्हाला मी कुरडयाचा दाखवणार आहे. चला मग आता आपण कुरड्या, आता मशीन तर काय आपल्याला साथ दिलेली नाही आहे, त्याच्यामुळं आपण कुरड्या बनवून घेणार आहे. आता मस्त आहे बघा, बघू शकता. एक गोष्ट जर आपल्याकडून नाही झाली तर हो का काही फरक पडत नाही. मस्त अशा आपण आज कुरड्या बनवणार आहे. बघू शकता किती छान कुरड्या आपल्या व्हायला लागलेल्या आहेत.
झालं झालं.
हे बघा मैत्रिणींनो, आपली मशीन तुटल्यामुळे हे बघा मी अशा प्रकारे आपल्या तांदळाच्या हे बघा ह्या पापड्या बनवायच्या होत्या. हे बघा ह्या लांबक्या पट्टी पापड, पण ती मशीन तुटल्यामुळे हे बघा मी अशा प्रकारे मस्त अशा तांदळाच्या कुरड्या बनवून घेतलेल्या आहेत. तर काय करायचं, अचानक पीठ वगैरे शिजवून झालं माझं, मग आपली मशीन खराब झाली, त्याच्यामुळे हे बघा अशा प्रकारे मला कुरड्या बनवावं लागलं. पण असू द्या, मस्त अशा कुरड्या तांदळाच्या ह्या का मस्त कलर टाकून मी बनवलेल्या आहेत, कलरफुल एकदम. पांढऱ्या थोड्या बनवल्या, हिरव्या आणि गुलाबी बनवलेल्या आहेत. हे बघा हे अशा काय काय आधीनी बनवलं बरंच काय काय. पीठ वाया गेलं नाही, मशीन आपली काय झाले की ती बसत नव्हती. बऱ्याच वेळा मी प्रयत्न केला, त्याच्यामुळं मी तुम्हाला आज मी दाखवणार होते कलरचे पट्टी पापड दाखवणार होते, पण ती आज झालेलं नाही आहे माझ्याकडून. बघू अजून एकदा तिला आता नीट करून मग मी तुमच्यासाठी छान मस्त असा व्हिडिओ टाकन परत कलरच्या पापड्यांचा. पण आता बघू शकता तांदळाच्या पण कुरड्या किती छान होतात. गव्हाला गव्हाच्या कुरड्याला पण महागं सारतात. अशा ह्या तांदळाच्या कुरड्या आज माझ्या मस्त अशा कलरफुल झालेल्या आहेत. आणि आपलं बाहेरचं होतं, दुसऱ्याचं होतं, पण असो त्यांना आता ह्या कुरड्या लागत असल्या तर मी देणार आहे, नाहीतर ह्या कुरड्या माझ्यासाठीच ठेवणार आहे. मग आजचा ह्या पापड्या किंवा तांद तांदळाच्या पापड्या, तांदळाच्या कुरड्या काही म्हणा, आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर एक लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग परत भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद मैत्रिणींनो.